हे आहे थ्री डायमेन्शन्स न्यूज चॅनल. आज आम्ही उघड करणार आहोत सार्वजनिक ठिकाणी धूम्रपानाचे सत्य आणि त्याचा शहरातील प्रत्येकावर होणारा परिणाम. बसस्टॉपवर जिथे लोक प्रवासाची वाट पाहतात, तिथे सिगारेटचा धूर कुटुंबांच्या आरोग्यासाठी धोका ठरतो. रेल्वे प्लॅटफॉर्म हे धूम्रपान मुक्त क्षेत्र घोषित आहेत, पण इथेही नियमांकडे दुर्लक्ष केले जाते. ताजा भाज्या, फळे खरेदी करण्याचा आनंद सिगारेटच्या धुरामुळे नष्ट होतो. सिनेमा हॉल हा मनोरंजनासाठी आहे, धोकादायक धूर श्वासात घेण्यासाठी नाही. चहाच्या टपरीवरही धूर खाणे आणि हवा दोन्ही दूषित करतो. बागा या ताज्या हवेसाठी आणि खेळण्यासाठी असतात, सिगारेटच्या धुरासाठी नाही. जिथे लोक उपचारासाठी येतात, तिथे बाहेरचा धूर त्यांच्या श्वासाला अजून त्रास देतो. कॉलेजांमध्ये धूम्रपान पुढच्या पिढीला चुकीचा आदर्श दाखवतो. हायवेवरील ढाब्यांवरही कुटुंबांना धूर टाळणे अवघड जाते. कार्यालयात व्यावसायिक लोकही इतरांच्या आरोग्याची पर्वा न करता धूम्रपान करताना दिसतात. हे आहे थ्री डायमेन्शन्स न्यूज चॅनल. सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान ही सवय नाही, तर सर्वांसाठी धोका आहे. आपण सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान थांबवलेच पाहिजे.